नमस्कार, MPSC target या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघत आहे टॉपिक नंबर 10, भारतीय संघराज्य. तर या टॉपिकवर टोटल 6 क्वेश्चन आहेत. तर प्लीज तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि एखाद्या गरजू विद्यार्थ्यांना आपले व्हिडिओ शेअरसुद्धा करत जा. तर चला वळूया आपल्या क्वेश्चनकडे. तर प्रश्न 1, भारतीय संघराज्यांच्या वैशिष्ट्यांच्या संदर्भातील खालील पर्याय काळजीपूर्वक वाचा. हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स 2019ला आला होता. तर काळजीपूर्वक वाचा. पर्याय 1, सत्ता विभाजन, ब लिखित राज्यघटना. प्रश्न 1, भारतीय राज्यघटनेच्या वैशिष्ट्यांच्या संदर्भातील खालील पर्याय काळजीपूर्वक वाचा. हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स 2019ला विचारला होता. तर अ आहे सत्ता विभाजन, ब लिखित राज्यघटना आणि क स्वातंत्र्य न्यायमंडळ. तर भारतीय राज्यघटनेच्या वैशिष्ट्याबद्दल हे तीनही पर्याय योग्य आहे, म्हणून पर्याय नंबर. प्रश्न 1, भारतीय राज्यघटनेच्या वैशिष्ट्यांच्या संदर्भातील खालील पर्याय काळजीपूर्वक वाचा. हा प्रश्न टॅक्स असिस्टन्स मेन्स 2019ला विचारला होता. तर पर्याय आहेत अ सत्ता विभाजन, ब लिखित राज्यघटना आणि क स्वातंत्र्य न्यायमंडळ. पर्याय नंबर 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 2, प्रश्न 2, भारतीय संघराज्य संबंधाचे खालील विधाने लक्षात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2018ला विचारला होता. तर यातील योग्य पर्याय आहे ब घटक राज्यामधील करारांचे फलित म्हणजे भारतीय संघराज्य आणि क भारतीय संघराज्यातील घटकांना फुटून निघण्याचा अधिकार आहे. तर बरोबर नाही असे त्यांनी विचारलं होतं. तर पर्याय नंबर 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 3, भारतीय संघराज्य व्यवस्थेला वाटाघाटीचे संघराज्य असे कोणी संबोधले आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य 2016ला विचारला होता आणि योग्य पर्याय आहे पर्याय नंबर 4, मॉरिस जोन्स. प्रश्न 4, भारतीय राज्यघटना ही संपूर्णतः राज्यघटनात्मकही नाही आणि संपूर्णतः एकात्मही नाही, तर ती या दोघांचे मिश्रण आहे. ते एक वेगळ्या पद्धतीचे केंद्रित अथवा संयुक्त राज्य आहे. संघराज्य पद्धती असूनही राष्ट्रांची आवड निवड ही सर्वश्रेष्ठ असली पाहिजे या तत्वांची ती जपवणूक करते, असे निरीक्षण कोणी नोंदले आहे? हा प्रश्न एसओ मुख्य 2016ला विचारला होता, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, CH अलेक्झांड्रेविक्स.
प्रश्न 5, भारताच्या संघराज्यात्मक पद्धतीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर कोणते विधान बरोबर नाही असे त्यांनी विचारले आहे. हा प्रश्न SO पूर्व 2015ला विचारला होता. तर पर्याय 1, राज्यघटनेत संघराज्य हा शब्दप्रयोग कुठेही केलेला नाही, योग्य आहे. आणि 2, संघराज्यातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार राज्यांना नाही, हे सुद्धा योग्य आहे. 3, अखिल भारतीय सेवा संघराज्य तत्वांचा भंग करतात, हे सुद्धा योग्य आहे. आणि 4, राज्यपालांच्या नेमणुकीची पद्धत भारताने अमेरिकन पद्धतीप्रमाणे स्वीकारली आहे, हे विधान चूक आहे. म्हणून पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न 6, भारतीय संघराज्यांची वर्णने आणि वर्णनकर्ते विद्वान यांची जुळणी करा. हा प्रश्न फॉरेस्ट मेन्स मुख्य सॉरी सॉरी हा प्रश्न प्रश्न 6, भारतीय संघराज्यांची वर्णने आणि वर्णनकर्ते विद्वान यांची जुळणी करा. हा प्रश्न फॉरेस्ट मुख्य 2015ला विचारला होता. तर योग्य पर्याय आहे सहकारी ग्रॅनव्हिल ऑस्टिन, सौदेबाजींचे WH Morris Jones, केंद्रीकरण झालेले KV राव आणि अर्ध म्हणजे CH Alexandrovich. पर्याय नंबर 1 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, 4 3 2 1. तर अशा पद्धतीने 6 क्वेश्चनवर हा टॉपिक संपत आहे. भारतीय संघराज्य या टॉपिकवर फक्त 6च क्वेश्चन दिलेले होते, तर ते आज इथे संपलेले आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.